प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. अकोले तालुक्यातील मुथाळणे येथील पागिरवाडी या ठिकाणी नुकतीच रात्रीच्या सुमारास पोपट हळकुंडे यांच्या घराला अचानक आग लागली आणि या आगीमध्ये त्यांचं संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं. सोबतच गॅस टाकीचाही स्फोट झाला. या कुटुंबावर जळीत घटनेनं घाला घातला. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झाली नाही. तर संगमनेर येथील आधार फाउंडेशन परिवाराच्या वतीनं संसारोपयोगी साहित्य, अंथरूण पांघरून, महिनाभराचा किराणा, धान्यकट्टा, 4 साड्या, 3 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, स्टेशनरी इत्यादी मदत पोहोच केली गेली.
झालेलं नुकसान हे भयंकर आहे. याच्यापेक्षा नशीब आपलं की जीवितहानी या ठिकाणी झालेली आहे, याबद्दल परमेश्वराचे आभार मानलेच पाहिजे. परंतु ही दुर्दैवी घटना कोणाच्याही आयुष्यामध्ये येऊ नये अशा पद्धतीनं आणि मग हा परिवार आजही या ठिकाणी परिवाराला मदत करण्यासाठी आता हे सर आपल्या इथं आंधळे सर उभे आहेत, त्यांच्या आईचं आज वर्षश्राद्ध होतं, त्यांना ही घटना कळाली, लगेच त्यांनी आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ लगेच मदत या ठिकाणी दिली. अशा मदतीतून परिवार उभा राहत असतो. मग आता हे मदतीनं या परिवाराकडून आपण त्यांना काय देऊ शकतो? फार मोठी मदत नाही, परंतु थोडीशी मदत आज संध्याकाळचं त्यांच्या पोटात अन्न गेलं पाहिजे अशा पद्धतीची भावना धरून हा आधार परिवार संगमनेर तालुक्यात, अकोले तालुक्यामध्ये तर आज काम करतोच, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 150 मुलांना त्यांनी दत्तक घेतलेला आहे, त्यांच्या शिक्षणाची मदत केलेली आहे. आणि शिकून जी मुलं मोठी झाली, काही डॉक्टर झाले, काही इंजिनियर झाले, काही शिक्षक झाले, काही अभियंता झाले, तर त्यांनी पुन्हा मला ह्या मदत केली आणि ह्या मदतीतून पुन्हा त्यांनी पगार झाल्यानंतर पहिला पगार हा संपूर्ण आधार परिवारासाठी दिला. अशी ही कृतज्ञतेच्या खांबावर उभे असलेला हा आधार परिवार आहे. एकमेकाला मदत करण्यासाठी उभा असतो. तुम्ही गावकरी सगळेजण मदत करत असतात, परंतु ही मदत करत असताना गावकऱ्यांची मदत फार मोलाचीच असते, परंतु इतक्या लांबून आपल्यासाठी मदतीसाठी धावून येतात. त्याचबरोबर शाळेच्या मुलांसाठी दप्तर पहिल्यांदा असतं, कारण ती मुलाची गरज असते. आणि ह्या संदर्भात आम्हाला मुखेकर सरांनी किंवा इथल्या ग्रामस्थांनी किंवा भाऊंनी सांगितल्यानंतर ही मदत देण्यास आम्हाला थोडासा उशीर झाला, परंतु काही नाही, उशीर जरी आलो तर असेल, परंतु आता या कुटुंबाला आधार
मी रात्री 12 वाजता शेवंती करून आलो तो घरात येऊन पाणी बिणी पेलो आणि बाहेर आम्ही वट्ट्यावर झोपलो एवढे बी. नंतर थोडासा आवाज आला बारीक, थोडी जाग आली तर पाहतो तर उठून दरवाजा उघडला तर पूर्ण अशी आग लागली होती. त्याच्यामुळं मग काही काढताच नाही आलं बाहेर. घरातलं पूर्ण साहित्य असं जळून काहीच नाही, कपडेसुद्धा बाहेर काढता नाही आले, पूर्ण अख्खं साहित्य जळून गेलं.
अंगावरचे कपडे शिल्लक.
अंगावरचे कपडे शिल्लक राहिले फक्त.
काही रोख रक्कम होती 58,000 रुपये आणि आईचे दागिने होते, काही मंडळीचे दागिने होते, ते पण सर्व जळून गेले.
यावेळी आधारचे समन्वयक तान्हाजी आंधळे, सोमनाथ मदने, संजय जाधव, श्रीकांत बिडवे, संतोष जाधव, माजी उपसरपंच बंडू सदगीर, ग्रामपंचायत सदस्य संतोष सदगीर, दत्तू सदगीर, संजय मुखेकर, भास्कर सदगीर, कचरू हळकुंडे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Somnath Madane, C news Marathi, Akole.
काही शिक्षक, काही लोक जे समाजाप्रती चांगल्या दुःखात सहभागी होणारे लोक आहेत त्यांच्या सहकार्याला.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.